संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलेली अर्थातच रोहा नगरपालिका. या रोहा नगरपालिकेमध्ये नगरपा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी ही संपूर्ण चुरस जी आहे ती आपल्याला सर्वांनाच लवकर या ठिकाणी समजणार आहे. अर्थातच तटकरेंचा बालेकिल्ला समजला जाणारी रोहा नगरपालिका या ठिकाणी नगरपालिकेसाठी, नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवकांसाठी ही संपूर्ण लढत असणार आहे. आपण थेट जनतेमधून प्रतिक्रिया घेणार आहोत की रोह्याचा नगराध्यक्ष कोण, रोह्याच्या मनातील आणि रोह्याच्या सर्वसामान्य जनतेतील मनातील नगराध्यक्ष कोण, ही संपूर्ण आपण या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. संपूर्ण जनतेची प्रतिक्रिया घेणार आहेत. रोह्याच्या मुख्य बाजारपेठेमध्ये उभे आहोत. या ठिकाणी भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी जे विक्रेते आहेत या ठिकाणी आपण त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नक्की रोह्याचे नगराध्यक्ष कोण, या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. काका नमस्कार. रोह्याची नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. एकंदरीत कोणते उमेदवार रिंगणामध्ये आहेत याची काही कल्पना?
शिल्पा धोत्रे, वनश्री शेडगे.
शिल्पा धोत्रे, वनश्री शेडगे. काय सांगाल एकंदरीत? शिल्पा धोत्रे या अनुभवी आहेत आणि वनश्री शेडगे आहेत, या युवा आहेत, तरुणी आहेत, उच्च शिक्षित आहेत. तुमच्या मनात काय वाटतंय, कोणता असा उमेदवार आहे जो सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडू शकतोय?
दोन्ही उमेदवार चांगले आहेत, तर त्यांनी ती देवाची सेवा करा पाहिजे.
आणखी काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अपेक्षा ही एवढी झाली सगळ्यांना.
तर दोन्ही उमेदवार हे हे त्यांच्या तुलनेत हे अत्यंत चांगले तुल्यबळ आहेत. फक्त जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी मागणी आहे. आपल्याकडे आजी सुद्धा आहेत. आजी काय आजी काय सांगाल?
नाही बाबा, मला बाबा बोलता नाही येत. नाही, आपल्याला बोलता नाही येत.
बोलता नाही येणार. काकी बोलतात आपल्याला बोलता येणार नाहीत. या ठिकाणी काका सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत. काका नमस्कार. काय आपलं नाव काय?
संजय शिगम पाटील.
संजय शिंगम पाटील. रोह्याच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिल्पा धोत्रे आणि वनश्री शेडगे या रिंगणामध्ये आहेत. काय वाटतंय तुम्हाला, काय तुमच्या अपेक्षा काय त्या दोघांकडून?
त्यांची दोघांकडनं त्यांची अपेक्षा त्यांनी मांडली ती अपेक्षा आपल्याला आहे. आपल्याला काही नको, त्यांचं एक समान एक सगळ्यांना धरून चालून करावं.
तरी पण तरी पण युवा आहेत एका ठिकाणी वनश्री शेडगे आहेत, ज्या युवा आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि त्यानंतर अनुभवी शिल्पाताई धोत्रे आहेत, या सुद्धा अनुभवी आहेत, उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. काय वाटतं तुमच्या मूलभूत मूलभूत मागण्या काय आहेत नक्की?
मान्य काय, आता दोघं पण कोणी पण आले तरी आम्हाला चांगलेच आहेत, वाईट कोणी नाही. आणि कोणा असं नाही की बा कोणासाठी काही असं बिघडवतील असं काही नाही.
आणखीन काही भाजी विक्रेते आहेत जे या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत.
अ, ताई नमस्कार. अ, काय नाव तुमचं? काय
नाही, मला नाही बोलायचं.
ताई काय बोलत नाहीयेत. अ, दादा नमस्कार. अ, एकंदरीतच रोह्याची नगर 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 परिषदेची निवडणूक आहे. अ, काय सांगाल, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे? अ, काय सांगाल?
प्रत्येक आलीतले कुठले पण सांगायचे ना, ह्या आलीतले धनगर आलीतले आहेत, तिकडं आहे तिकडं आहे, चार पाच जण आहेत.
मला काय माहिती.
त्यांना नाही.
ते बघा, मार्केट बांधलं होतं तटकरे साहेब काय बोललेले, आम्ही बाहेरच्या लोकांना बंद करू, ही माझी विनंती. आणि आता आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही काय करू? तुम्ही मतदानाच्या दिवशी मतदान मतदानाला काय होतं? वहिनी तुमची तब्येत कशी आहे, म्हणजे मतदान आल्यावर तुम्ही वहिनीला बघायला येता, वहिनीची तब्येत.
म्हणजे या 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 ठिकाणी ताई ऐका, या ठिकाणी
आणि मतदान झाल्यावर मतदान मतदान झाल्यावर हा बोल.
ताई ताई ऐका, ताई ताई
नगरपालिकावाले गटाराच्या जाळ्या तुटल्या त्यांना बघायला प- काय किती जणांचे पाय मोडलेत, त्याच्यावर लक्ष नाही नगरपालिकावाले अजिबात.
लोक गिरायक पडतात, नगरपालिका अजिबात लक्ष देत नाही.
ताईनी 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 या ठिकाणी ताईनी
हे बघा खाली बघा, ते बघा पायाखाली तुमच्या, हे बघा गटार खाली.
पाय किती मोरलेत, पाय मोरलेत, तीन तीन क्रॅक पडलेत.
आणि आता अजिबात लक्ष देत नाही.
ताई ताई एकंदरीत दादा एकंदरीत एकंदरीत या ठिकाणी ताईंची मागणी होती जे बाहेर जे लोक बसतात, एकंदरीत जे आपले स्थायिकच
रेवदंडा, मुरुड, अलिबाग, सगळे सगळीकडची सगळ्या दहा गावातली लोक येऊन इथे धंदा करतात.
म्हणजे रोहे रोहेकरांना रोहे
आम्ही काय करायचा? आम्ही काय करायचं?
हा रोहेकर कर्जबाजारी झालेत.
रोहेकरांना रोहेकर रोहेकर या ठिकाणी रोहेकरांना या ठिकाणी संधी दिली रोहेकरांना या ठिकाणी एकंदरीत संधी दिली जात नाही.
आमची मच्छी गटारात फेकून द्यायला लागते.
या ठिकाणी मुरुड असेल, अलिबाग असेल आणि चोरडे असेल, रेवदंडा असेल, या ठिकाणच्या मच्छीमारांना या ठिकाणी संधी दिली जाते.
रेवदंडा, सगळीकडची लोक येऊन इथे धंदा करतात. आमची उपाशी मारायची पाळी आली.
नगरपालिकेचा कोणत्याही पद्धतीने एक लक्ष दिला जात नाही, अशी या आगरी कोळी लोकांची मागणी आहे.
आम्हाला अजिबात सहकार्य करत नाही नगरपालिका.
काय एकंदरीत एकंदरीत तुमची आता शेवटची मागणी काय असणार आहे?
नागुटण्याला गेलो, ऐका, मी मच्छी घेऊन गेलो नागुटण्याला, असा शेण
आम्हाला काय मान
बाहेरच्या लोकांना बंद करा
मारला शेण तोंडावर, पायरी चढतात.
बाहेरचे बंद, आमची मागणी काय आहे? बाहेरची लोक बंद करा, बंद करा.
मग नागुटण्याची लोक घेत नाही रोया ना, मग आम्ही किती लोकांना घेतोय, आम्ही किती ना आ, बसू नाही देत.
त्यांच्या गावातलं रेवदंडा स्वतः त्यांना बसून देत बाजारात.
बोरली आम्हाला, बोरलीला ना आधार, रेवडला ना आधार, मग सगळी लोक आली तेवढी रोया येतात.
रेवदंड्याची लोक
ह्यो आम्हाला न्याय पाहिजे.
बाहेरच्या लोकांना बंद करा.
अतिशय अतिशय गंभीर मुद्दा
आमचं हे
आमचा
आहे, अतिशय
नाही दुसरी बाहेरची लोक बंद करा.
आणि आम्ही कुठे, आम्ही नदीवर बी जीव द्यायला तुम्हाला भरून द्यायला
थांब थांब, त्यांना बोलू दे.
अतिशय अतिशय गंभीर मुद्दा आहे मच्छी मार्केटचा.
लागते.
आपण नेहमीच वारंवार या ठिकाणी सांगत असतो की त्यांच्या ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या नगरपालिकेने पूर्ण केल्या पाहिजेत. या ठिकाणी जे स्थायिक आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जात नाही.
आता आम्ही लोक कुठे जाणार?
जे जे दुसऱ्या जिल्ह्यातले, दुसऱ्या तालुक्यातले आहेत, या रोह्याच्या मुख्य बाजारपेठेमधून या ठिकाणी धंदा करतात, धंद्याला त्यांना विरोध नाही, मात्र या ठिकाणी नगरपालिकेची काहीतरी गाईडलाईन आहे, काहीतरी नियम आहेत, काहीतरी नियमावली आहे, या
बस लक्ष द्यायचं
लक्षच नाही देत.
ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे.
त्यांनी सांगितलं तुम्ही उपाशी राहिले तर आम्हाला काय घेणं देणं नाही.
आणि या ठिकाणी येणारे नगरसेवक आहेत, येणारे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष असतील, त्यांच्याकडनं त्यांनी काय केलं पाहिजे?
हा, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी उठवलं पाहिजे तिथे.
उठवायला पाहिजे. बाहेरच्या लोकांना ते बोलतात की तुम्ही स्वतः
आता तुम्ही पगार देताव का नाही? तुम्ही तुम्ही पगार देता.
तुम्ही उठवा असं बोलतात ते.
हा.
आम्ही का
दोन दोन रिंगणामध्ये आहेत, शिल्पाताई धोत्रे आहेत आणि वनश्री शेडगे एक तरुणी आहे. अ, कोणाकडे तुम्हाला अपेक्षा आहेत?
वना वना काय वना काय बोला?
वनश्री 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 शेडगे आहेत राष्ट्रवादी पक्षाकडनं आणि शिवसेना आणि अ, शिवसेना गटाकडून शिल्पाताई धोत्रे आहेत.
हा, वनश्री शेख.
कोणाकडे तुम्हाला अपेक्षा आहेत?
मला आमचा कोण चांगला करेल त्याच्याकडून पण अपेक्षा आहे.
अपेक्षा असं म्हणजे दोन्हीकडून कोणी पण आमचं चांगलं झालं चांगलं आहे. आम्हाला कोण चांगला करतील त्यांचा आम्ही जय जयकार करणार. आमची कोल्यांची बाजू कोण पकडतील त्यांना आम्ही मत देणार.
अ, नक्कीच या ठिकाणी अपेक्षा खूप मोठ्या आहेत. विषय सुद्धा गांभीर्याने घेतला पाहिजे नगरपालिकेने आणि जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हा आणि जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरला पाहिजे, कारण की जीवाच्या आकांताने हे आगरी कोळी लोक या ठिकाणी सांगत आहेत की कर्जबाजारी आहेत, त्यांचा धंदा त्यांचा धंदा होत नाही या ठिकाणी, त्यांचा त्यांच्या मच्छीला खप आहे जो या ठिकाणी होत नाही, त्याच्यामुळे अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षांनी देणं हे खूप गरजेचं आहे.
लय कर्जबाजारी झालो बाबा आम्ही, केवायचे वांदे आलेत आमचे. हा, आता अध्यक्ष मार्केटचे अध्यक्ष दादा अध्यक्ष मार्केटचे, चला आता त्यांचे या.
ताई त्यांना बोलूया का? अ, मला जरा व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
बोला ही बरोबर.
या ठिकाणी अ, मच्छीमारची संघटनेच्या अध्यक्षा, अ, मच्छी मार्केट संघटनेच्या अध्यक्ष आहे. ताई आपलं नाव काय?
जीवनकला चांदगावकर.
अ, जीवनकला चांदगावकर ताई आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं की काही तुमच्या भगिनी आहेत, मच्छी मा-, मच्छी विकणाऱ्या विक्रेते आहेत, त्यांनी खूप मोठा या ठिकाणी प्रश्न निर्माण केलेला होता की, अ, एकंदरीतच या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, गटाराचा प्रश्न असेल आणि जे, अ, जे, अ, दुसऱ्या गावातील दुसऱ्या तालुक्यातील जे म-, काय सांगाल?
ही खरी गोष्ट नगरपालिका नगरपालिका बिलकुल लक्ष देत नाही. अध्यक्षाजवळ किती शं पाचशेच्या वरती अर्ज दिले आम्ही आणि केव्हापासून देतो, एकही शब्दाने आम्हाला उत्तर मिळालं नाही आणि एकही शब्द कोण ब- म्हणजे उठवायला गेले नाही. जाताच सकाळी एक टायमाला नुसते असे आणि आम्हा आम्ही बाहेर बसलो का पोलीस घेऊन आम्हाला उठवायला येतात आणि हाणामारी करतात, भानगरी करतात.
उठवायला येतात.
आणि साहेबांची, तटकरे साहेबांची आम्हाला चांगला सल्ला दिला होता, चांगला सल्ला दिला होता.
हा,
बाहेरच्या लोकांना इथे मार्केटमध्ये बसत होते पहिले, त्यांना सांगितलं होतं तुम्ही तीस किलो मच्छी घेऊन या आणि बसा, सकाळी एक टाइम विका आणि निघून जा. पण ते दार म्हणजे रोड रोडवर टेम्पो टेम्पो मच्छी ला- वा- लावतात आणि टेम्पो टेम्पो मच्छी लावून रोडला सगळ्या पूर्णपणे रोडला भरतात. आणि आम्ही गेलो उठवायला, सांगायला गेलो, नुसते आमची केशी करतात आणि कंप्लेंट झालेल्या आहेत केव्हापासून ते आज नऊ दहा वर्ष झाली आणि के- के-
आम्ही केशी करतोय.
किती अर्ज दिले?
चाळीस बेचाळीस लोकांवर अर्ज केला एका बाईनी, बाहेरची बाई, तालुक्याच्या
बाहेरची बाई.
एकंदरीत हा विषय खूप गांभीर्याने घेतला पाहिजे.
बाहेरची. गांभीर्याने आहे.
तटकरेंचा बालेकिल्ला समजला जाणारा हा रोहा तालुका चाळीस ते पंचेचाळीस अर्ज देखील या मच्छीमाऱ्या मच्छीमाऱ्या ज्या भगिनी आहेत, ज्या माऊली आहेत, त्यांनी या ठिकाणी दिला होता. एकंदरीत त्यांचं म्हणणं देखील आपण या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट खूप गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी जे अधिकृत मच्छी मार्केट आहे, जे अधिकृत मच्छी मार्केट आहे या ठिकाणी त्यांचा जो खप आहे तो या ठिकाणी होत नाहीये. मात्र या ठिकाणी दुसऱ्या तालुक्यातील, दुसऱ्या जिल्ह्यातील, या ठिकाणी या दुसऱ्या तालुक्यातील आणि दुसऱ्या जिल्ह्यातील जे मच्छी मार मच्छी मार्केट आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि धंदा धंदा करत आहेत.
जिल्ह्यातली तालुक्यातलं सोडून तालुक्याचं मार्केट आहे हा. तालुक्याचं नाही, तालुक्याचं मार्केट आहे, तालुक्यासाठी मार्केट केलेलं आहे.
त्याच्यामुळे स्थानिकांना स्थानिकांना या ठिकाणी रोजगाराची जी जी सुविधा आहे, जो रोजगाराची जी महत्वाची समाजाची मार्केट आहे, जो मच्छी मार्केट आहे या ठिकाणी त्यांचा तेवढा धंदा होत नाही.
करून जातात
कर्ज बाजार आहेत, अनेक खूप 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 त्यांच्या समस्या आहेत.
कर्ज बाजारी बाबू
यांच्या समस्येचा निवारण करणं येणारा जो नगरसेवक असेल, येणारा जो नगराध्यक्ष असेल, हे करणं खूप गरजेचं आहे.
मी साधना रमेश शेलके यांनी कंप्लेंट केले. रमेश साधना शेलकेंना गणेश मोन्नाक यांनी कंप्लेंट केलेलं आहे आम्हाला. फक्त बोलायला गेलो होतो आम्ही, बाबा रे तुम्ही जर दोघी जणी बसले ते आणखी शंभर लोक येऊन बसतील, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न बघा, आम्हाला उपास मारायची वेळ आलेली आहे आता. आणि साहेबांशी पण तेच सांगितलं होतं, तुम्ही रोड रोडला बोलवू नको, रोड रोडला बसू नको, पण ते काय ऐकायला तयार नाही. ते बोलतात आम्ही गाड्या घेऊन कुठेही बसू, कुठेही धंदा करू.
डायरेक्ट आमच्या केशी केले
आणि तिथे पण गेलो होतो आम्ही ना कचेरीत तहसीलदारला, त्यांनी पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं आम्हाला काही रोडला बसू नको, तुम्ही मार्केट मार्केटात येऊन धंदा करा आणि तीस किलो आणा, सकाळी सकाळच्या टायमाला विका, तुम्ही निघून जा.
आणि एवढ्या मार्केटात गिऱ्हाईक बाबू जरा ये मग
आमचं पण तेच म्हणणं होतं. आम्हाला दुसऱ्या दिवशी पण आम्हाला ते आमच्या पण पोटापाण्याचा प्रश्न, आणि शंभर महिला बसणारे आहेत, शंभर कुटुंबचं पोट आहे या मार्केटवर, आणि त्यांची उपाशी मारायची वेळ आली आता.
या ठिकाणी उपासमारीची वेळ आहे, जी मच्छी विक्रेते आहेत, मच्छी विक्रेते ज्या भगिनी आहेत त्यांच्यावर आलेले आहे. शंभर पेक्षा अधिक कुटुंब या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी मच्छी असेल आणखीन काही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
उद्ध्वस्त झालेत पूर्णपणे कर्जबाजारी.
नाही बाबा, पोरा बिराला हे केली.
त्याच्या त्याच्यामुळे त्याच्यामुळे ही बाब घेणं खूप गरजेचं आहे.
शिक्षण न्यू करायचा बंद झालंय, पैसाच नाही शिक्षण
त्याच्यामुळे येणाऱ्या कालामध्ये कोणता
नाही पण नगर
करायला.
नगरसेवक ही बाब पूर्ण करणार हे
नगर नगरपालिकेला
हा,
देखील या ठिकाणी स्पष्ट होणार आहे.
नगरपालिकेला नगरपालिकेला एवढे अर्ज देऊन त्यांनी लक्ष दिलं नाही.
पोरांना वह्या पुस्तकं घ्यायला पैसे नाही. जरा हे करा मार्केटात
नाही फिरत.
बघा,
आपण या ठिकाणी एक काका सुद्धा या ठिकाणी जे भाजी विक्रेते आहेत. काका नमस्कार, काय आपलं नाव?
पांडुरंग शंकर पोटफोडे.
रोह्याची नगर परिषदेची निवडणूक आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार सुद्धा शिल्पाताई धोत्रे आहेत आणि युवा आणि उच्च शिक्षित वनश्री शेडगे, समीर शेडगे यांची कन्या आहे. काय वाटते तुम्हाला एकंदरीत तुमच्या काय नक्की दो, दोन्ही उमेदवारांकडे काय नक्की मूलभूत मागण्या काय आहेत?
आमची मागणी काय नाही,
काय वाटते तुम्हाला कोणता उमेदवार मैदानामध्ये?
ते काय सांगता येणार नाही कोण येईल तो, ते काय
तुमचा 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 कोल कोणाकडे तुमचा कोल कोणाकडे आहे?
ते सांगू शकत नाही कोण कोणाचा.
गुपित आहे, गुपित आहे, गुपित आहे. अर्थातच काका सांगतात की हे गुपित आहे. अर्थातच या ठिकाणी गुपित असं काकांनी सांगितलेलं आहे. आपण पुढे देखील जाणार आहोत. या ठिकाणी काकी सुद्धा आहेत, आपण काकीं काकी काकींकडे जाऊया. काकी आपलं नाव काय?
संगीता गोटीराम मालुसरे.
या ठिकाणी तुमचा कांदे बटाट्याचा व्यवसाय आहे, कधीपासून करताय?
ब- झाले बरेच वर्ष आता.
बरेच वर्ष. अ, कशा पद्धतीने चालतोय धंद्यामध्ये प्रॉफिट वगैरे सर्व गोष्टी कशा काय?
आहे सध्या आता मंदी पण, म्हणजे कोरोनापासून जाम स्लॅक आहे.
कोरोना कोरोना म्हणणं तरी पण थोडासा मंदीची झाली आहे. कोरोनापासून थोडासा मार्केट डाऊन आहे. अ, नगर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिल्पाताई धोत्रे आहेत आणि वनश्री शेडगे एक तरुणी मुलगी आहे आणि शिल्पाताई धोत्रे या अ, अनुभवी आहेत. एकंदरीत एक युवा आणि एक अनुभवी अशी लढत आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय तुमच्या मूलभूत मागण्या काय असणार आहेत? सर्वसामान्यांच्या मागण्या काय असणार आहेत की काय करायला पाहिजे सामान्य जनतेसाठी?
काय सांगू शकत नाही बाबा.
काय प्रमुख मागण्या काय असेल, म्हणजे काय केलं पाहिजे आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी, काय तुमच्या अपेक्षा आहेत, कशा पद्धतीने त्यांनी केलं पाहिजे?
त्यांचे स- सारे स- म्हणजे लोकांसाठी काहीतरी त्यांनी करायला पाहिजे, त्यांना समजायला पाहिजे फक्त बस.
अ, लोकांसाठी सर्वसामान्यांसाठी जे मूलभूत गरजा आहेत ते त्यां- त्यांनी क- केल्या पाहिजेत, अ, जेणेकरून कोणत्या पद्धतीचे अ, सर्वसामान्यांना कोणत्या पद्धतीने त्रास होणार नाही.
ब- करायला पाहिजे केलं हो ना नाही.
मार्केटिंगमध्ये असेल किंवा आण- आणखीन बाजारपेठेमध्ये असेल कोणत्या पद्धतीने त्रास होईल.
बरोबर.
त्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितले की कोणत्या पद्धतीने त्रास जाता होता कामा नये. मूलभूत मागण्या आहेत त्या पूर्ण
मागण्या भरपूर आहेत, फक्त व्यवस्थित करायला पाहिजे त्याही. हो आता याच्या पुढचं.
व्यवस्थित के- पुढचा ये- ये- येणारा पुढचा काल आहे तो या ठिकाणी सुरळीत आणि कोणत्या पद्धतीने धक्का लागता कामा नये, सर्वसामान्यांना या ठिकाणी दिलासा देणारा पाहिजे, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे.
हा. हा. आणि कामाने. हो, ही मागणी.
अ, या ठिकाणी अ, भाजी विक्रेते काही दादा सुद्धा आपल्यासोबत जोडले आहेत. दादा नमस्कार, अ, कोकण न्यूज मराठी आपलं स्वागत आहे. अ, काय आपलं नाव आहे?
भारत गुणाजी वारंगे.
अ, आपण किती वर्षापासून या ठिकाणी हा भाजीचा व्यवसाय करतात?
आता बरेच वर्ष झाले तरी नाही नाही करून वीस पंचवीस वर्ष झालेली आहेत.
अ, एकंदरीतच तीन चार चार वर्षाचा काल लोटला. अ, या ठिकाणी कोणतीही अ, नगराध्यक्षपद नगराच्या रिक्त जागा होती. एकंदरीत त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची अ, अ, जो आपण म्हणूया की या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा अ, जो जी अ, नगराध्यक्षपदाची निवडणूक होती ती झाली नव्हती. आता नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे ती या ठिकाणी होत आहे. अ, काय तुमच्या प्रमुख मागण्या असतील? वनश्री शेडगे आहेत, एक युवा तरुणी आहे, नंतर शिल्पाताई धोत्रे आहेत, या सुद्धा अनुभवी आहेत. अ, काय तुम्हाला वाटते, काय तुमच्या प्रमुख मागण्या असतील या दोन्ही नगराध्यक्ष जो कोणी जिंकेल त्यांच्याकडनं काय अपेक्षा असेल?
असे मार्केटला पाणी यावा आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे. मार्केट आता काही व्यवस्थित चालते, पण लोक काही लोक बाहेर आहेत, ते आतमध्ये यावे आणि मार्केट व्यवस्थित सुरळीत चालावे.
अ, विकासाच्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतंय, आणखीन या मार्केटमध्ये अ, कशा पद्धतीने विकास केला पाहिजे, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत एकंदरीत?
आमच्या मागण्या अशा आहेत, पाणी पाहिजे मार्केटला आणि बरेचसे ही जो लोक बाहेर आहेत ती आतमध्ये मार्केटला यावी, हीच अपेक्षा आहे आमची. कोणी येऊन निवडून आम्हाला.
अ, काकांनी सुद्धा सांगितलं की कोणी निवडून येऊ द्या, त्यांची प्रमुख मागणी आहे जी पाण्याची सुविधा आहे ती या ठिकाणी उपलब्ध झाली पाहिजे आणि जे काही बाहेर विक्रेते आहेत, बाहेर जे बाहेर विक्रेते आहेत त्यांच्यासाठी
हा, विक्रेते आहेत ते आतमध्ये यावे आणि ज्यांचे गाले आहेत तरी पण ते बाहेर बसतात.
काही आतमध्ये यावे.
अ, म्हणजेच या ठिकाणी मुख्य बाजारपेठ आहे, या ठिकाणी आपण उभे आहोत आणि मुख्य बाजारपेठेसाठी जे गाले उपलब्ध करून दिले होते एकंदरीत ते गाले सोडता काही विक्रेते आहेत ते अ, रस्त्यावरती जे धंदे लावत आहेत त्यांनी मुख्य बाजारपेठेमध्ये यावं अशी तुमची अशी त्यांची प्रमुख मागणी आहे.
इच्छा आहे आमची,
आणि पाण्याचा हा मूलभूत प्रश्न आहे तो या ठिकाणी दोन्ही नगराध्यक्ष जे रिंगणामध्ये आहेत त्यांनी हा सोडवावा
हा हा प्रश्न सोडवा
अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद काका. अ, या ठिकाणी आपण अ, एक युवा आहे, एक तरुण आहे आणि अ, आपण पाहिलं तर अ, तरुण आहे, तरुण अ, अ, या ठिकाणी विक्रेता आहे जो आपल्या भेटीला आलेला आहे. दादा, आपलं नाव काय?
मकरंद शिवदे.
मकरंद शिवरे या- याचं नाव आहे. अ, नगराध्यक्ष पदाची रोहा नगर परिषदेची नगराध्यक्ष पदासाठी आणि अ, नगर सेवकासाठी निवडणूक चालू आहे. एकंदरीत तुला माहिती आहे संपूर्ण?
हा, माहिती आहे.
कोणते निवडणुकीमध्ये उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी जाहीर झाले आहेत आणि कोणत्या रिंगणात आहेत माहिती आहे?
नाही, एवढं काही नाही माहिती.
अ, राष्ट्रवादी पक्षाकडून अ, राष्ट्रवादी अ, अजित पवार गटाकडून अ, वनश्री शेडगे एक तरुण युवा आहे जी रिंगणामध्ये उतरलेली आहे आणि शिल्पाताई धोत्रे या सुद्धा अनुभवी आहेत, या सुद्धा रिंगणामध्ये शिवसेना शिंदे गटाकडनं या ठिकाणी पुरस्कृत केलेले आहेत.
बरोबर आहे.
तुला काय वाटतंय, दोघांपैकी कोण जिंकावा?
आता काय तो इलेक्शन आहे, दोघांपैकी एक कोणतरी जिंकेल त्याच्यामध्ये.
दोघांपैकी एक कोणतरी विजय हे निश्चित होणार आहे.
होणारच आहे.
काय मागणी असेल तुमच्या?
मागण्या काय नाही, काय त्याची मार्केट विकेटसाठी सर्व काही नीट करावं त्यांनी, सोयी सुविधा द्याव्या,
आणखी आणखी शैक्षणिक क्रीडा
ते सर्व करायलाच पाहिजे ना त्यांना, जे काय आहे ते.
तर या ठिकाणी मार्केटसाठी जे काही जास्तीत जास्त करता येईल अशी विक्रेत्यांची मागणी आहे.
नियोजन नीट केलं पाहिजे, मार्केटचे नियोजन वगैरे नीट केलं पाहिजे त्यांनी.
आता सध्या काय परिस्थिती आहे?
ही बघ समोरच आहे परिस्थिती काय आहे ते, मार्केटच्या समोरच आहे.
परिस्थिती समोर आ- काय नक्की काय नक्की?
अर्धे धंदे बाहेर आहेत, अर्धी दुकानं आत आहेत.
मगाशी सुद्धा अ, जे भाजी विक्रेते त्यांनी सुद्धा हेच सांगितलं होतं की अर्धे धंदे बाहेर आहेत. तुम्हाला या ठिकाणी
सर्व प्रामाणिक दुकानं सर्व एका ठिकाणी लागली पाहिजे ती.
तुम्हाला गाले उपलब्ध नगर परिषदेने करून दिले होते,
ज्यांची दुकानं आहेत त्यांची पण गाळे बाहेर लागलेले आहेत, दुकानं लागतात.
म्हणजे त्या त्याचे भाडे दुसरे घेतात असं तुमचं मत आहे का?
हा,
मग काय केलं पाहिजे?
सर्व एका ठिकाणी बसवले पाहिजे.
कोणत्या उमेदवाराकडनं तुमच्या अपेक्षा जास्त आहेत?
आता जो निवडून येईल त्यांनी तरी तेवढी कामं केली पाहिजे ना.
अ, धन्यवाद. अ, या ठिकाणी आपल्याकडे अनुभवी काका आहेत, आजी सुद्धा आहेत. काका, कोकण न्यूज मराठी आपलं स्वागत आहे. रोहा नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. दोन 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 पक्षाचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वनश्री शेडगे आहेत, या तरुणी आहेत आणि उच्च शिक्षित आहेत, ह्या रिंगणामध्ये आहेत आणि शिंदे गटाकडून शिवसेना शिंदे गटाकडून शिल्पाताई धोत्रे आहेत. काय वाटते तुम्हाला एकंदरीत रोह्याची निवडणूक कशी तुम्हाला वाटते?
आहे छान. आपल्याला कोण पसंत येईल त्याला द्यायचं आपण.
मतदान.
अ, तुमच्या तुमच्या एकंदरीत तुम्ही अ, किती वर्षापासून हा संपूर्ण व्यवसाय करताय?
जवळजवळ सोळा वर्षापासून.
सोळा वर्ष. आपल्यासोबत आजी सुद्धा आहेत. आजी, अ, का कशा पद्धतीने कशा नाही नाही ओके ओके.
तेवढा नाही.
अ, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रमुख मूलभूत मागण्या काय आहेत?
काय ना, आपला काम व्यवस्थित झाला पाहिजे एवढीच मागणी. आपल्याला काय अपेक्षा नाही.
तरी देखील आतापर्यंत जी रिक्त जागा होती, नगराध्यक्ष रिक्त जागा होती, काय तुम्हाला अडचणी निर्माण झाल्या?
नाही, काहीच ना अडचणी झाल्या.
तुम्हाला वाटतं कोण जिंकेल, वनश्री शेडगे जिंकतील की अ,
नाही, तेवढं सांगू शकत नाही गॅरंटीने.
अजून देखील या ठिकाणी कोणतेच सर्वसामान्य जी जनता आहे ती सांगत नाहीये की आपण अ, कोणता उमेदवार जिंकल. रोह्याची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार या आधीच आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक होणार, कशा पद्धतीने मतदान होणार हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अ, दादा नमस्कार. अ, रोह्याची नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. एकंदरीतच नगराध्यक्ष पदासाठी आपण पाहिलं तर अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वनश्री शे- शेडगे आहेत, अ, शिंदे शिवसेना गटाकडून अ, शिल्पाताई धोत्रे आहेत. काय वाटतंय तुम्हाला? तुमचं नाव काय एकंदरीत, पहिले तुमचं नाव सांगा.
मी मनोज शिंदे, राहणार रोहाच्याचे.
प्रॉपर रोहातले तुम्ही राहणार आहेत. काय वाटतं, रोहेकरांच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
म्हणजे रोजगार पाहिजे, म्हणजे.